भाजी असो किंवा भजी असो, चवीत थोडा तरी फरक पाहिजेच ना. तर त्यासाठी आज मी एकदम वेगळी भजी बनवली. जर मुलं भाजी खात नसतील ना, तर त्यांना अशा पद्धतीची भजी करून खाऊ घाला, म्हणजे भाजी आपोआप पोटात जाते. चला तर मग रेसिपी बघू. आणि ही पण एकदम मऊ लुसलुशीत अशी भजी बनणार आणि वरून एकदम क्रिस्पी असणार. तर ह्या भजीसाठी एका बाउलमध्ये मी 1 कप इतकं बेसन घेतलं. याला जर कुरकुरीत करायचं असेल तर जरासा 1 चमच्याभर बारीक रवा घातला तरी चालेल. त्याच्यामध्येच मी जरा लसूण आणि मिरचीचा ठेचा घातला, थोडीशी हळद घातली आणि काळं तिखट घातलं, जे कांदा लसूण मसाला असतो तो. थोडीशी हिंग घातली. बेसनाच्या सर्व पदार्थात हिंग असेल तर पचायला सोपं होतं. थोडंसं जिरे, थोडेसे ओवा हातावर चुरून घातले. एकदम पाव चमच्याला कमी खायचा बेकिंग सोडा घातला आणि मीठ घातलं, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. पातळ बॅटर करायचं नाही, दाटसरच ठेवायचं, म्हणजे ते वरून व्यवस्थित कोट होतं. अशा पद्धतीने मी हे बॅटर तयार करून घेतलं. आता आपण जो वापरणार आहे तो दोडका आहे बरं का, त्याच्या साली काढल्या आणि ह्या सालीची पण छान अशी चटणी होते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती पण बघू. जशी स्लाईस हवी त्या जाडीनुसार कट करून घेतल्या. बेसन पिठामध्ये ह्या लपवल्या आणि पटकन गरम गरम तेलात तळायला घातल्या. तळायला थोडंसं वेळ घेतं, कारण आतला जो दोडका आहे तो पण शिजला पाहिजे ना. तर मध्यम आचेवरती ह्या मस्त भजी तयार झाल्या. आवडली भजी असेल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.